नमस्कार मित्रांनो, बारा आणि तेरा तारखेला आपलं साहेब गोट फार्म यांचं प्रशिक्षण घेण्यासाठी आम्ही मी काल बोरवरून इथे आलो होतो. कालचं मार्गदर्शन जे अकोल्यावरून सर आले होते इथे, त्यांचं मार्गदर्शन म्हणजे बँकिंग बँकेची जी प्रोसेस असते किंवा काय असते, कुठल्या स्कीमचं जे नॉलेज लागतं आपल्याला, ते आपल्याकडं इथून मागं कधी आपल्याला त्याची म्हणजे जाणवलं नाही की आपल्याला खरंच एवढे टप्पे पार करावे लागतात. आपण फक्त भौतिक जनरल नॉलेज गोळा करत राहिलो, त्यामुळे कुठेतरी आपण आपल्या शेळी पालनात कुठेतरी आपल्याला फटका बसला किंवा काय, त्याचं काल सगळा उलगडा इथं झाला आपल्याला. आणि आजच्या टॉपिकमध्ये तर जे ओनर आहेत सर, त्यांनी तर भरपूर म्हणजे असं मार्गदर्शन केलं की आज खरंच असं वाटतंय की आपल्याला ग्रोथ होईल याची आणि आपल्या आपण शंभर टक्के सक्सेस होऊ एवढ्या दोन वर्षातच. धन्यवाद. तुम्ही पण या, तुम्ही जोडा या ह्याच्यावर साहेब गोट फार्मवर. एवढीच माझी नम्र विनंती आहे सर्व पशुपालक मित्रांना किंवा शेळीपालकांना.